त्या निवडणुका आता तोंडावर आहे, कधी पण ते निवडणुकीची घोषणा होऊ शकते. सगळे पक्ष तयारीला लागले, तुम्ही शिंदे सेनेत काम करताय, तर काय सांगाल त्याबद्दल आणि तुम्ही कोणत्या वार्डातून इच्छुक आहे?
अच्छा, मी उत्तम अंभोरे, वार्ड प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमधून तिथला रहिवासी असल्यामुळं माझी इच्छा आहे की तिथंच एक चांगलं काम करावं, कारण यापूर्वीच्या नगरसेवकांनी म्हणावं तसं त्या वार्डाला न्याय दिलेला नाही. कित्येक वर्ष झाली एकनाथ नगर हा प्रभाग ही जुनी म्हाडा कॉलनी आहे, इथं सर्व धर्म समभावाची तिथं वस्ती आहे. परंतु ज्या प्रमाणात शेजारचे वार्ड विकसित झाले, जसे वेदांत नगर असतील, बन्सीलाल नगर असेल, त्या प्रमाणात हा आमचा वार्ड कायम दुर्लक्षित राहिला आहे. ते कायम खंत मानत असते की सालं आपल्यासारख्या माणसाला जर इथं न्याय मिळाला, आपल्याला संधी मिळाली नगरसेवक होण्याची किंवा या वार्डाची सेवा करण्याची, तर आपण या वार्डाचा कायापालट असं करू की त्याला एक चांगल्या धर्तीवर आपण घेऊन जाऊ. इथं आपण रोज बघतोय, तुम्ही बघत असाल, बरेचसे अशी मंडळी आहेत त्या वार्डातील रहिवासी आहे, घाणीचं साम्राज्य पसरलेलं असतं. पाणी तर ठीक आहे, पाणी हे सर्व शहराची समस्या राहिलेली आहे, पाणी काय वेळेवर येत नाही, पण घाणीचं साम्राज्य, आणखी बऱ्याचशा गोष्टी, व्यसनाधीनता फार वाढली तिथल्या मुलांमध्ये. छोटे छोटे मुलं ते कशाचं ते रुमालावर घेऊन व्हाईटनरचं व्यसन करतायत, दारूच्या आहारी गेलेत. या सर्वांसाठी काहीतरी असं ठास ठासून करायची इच्छा आहे, पण तशी संधी आली पाहिजे, नशिबाचे तसे योग जुळून आले पाहिजेत. बाकी वैयक्तिक तयारी तर आहेच माझी.
पक्षाकडे तुम्ही काही उमेदवारी अर्ज मागितले का? उमेदवारी मागितली?
हा, अजून तर नाही मागितली. आता आमचे नेते किशनचंद तानवणे साहेब, आम्ही त्यांच्यासोबतच आहोत पहिल्यापासून. तानवणे साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करू, त्यांच्या आदेशाला निश्चितच आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.
उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करून घेण्यास तयार म्हणजे घेणार आहेत मध्यवर्ती तुमच्या प्रचार कार्यालयामध्ये, तर उद्या तुम्ही जाणार का?
हां, हं. जाणार, शंभर टक्के जाणार. आमच्या नेत्यांना भेटणार, तानवणे साहेबांचा त्यांचा सल्ला नक्कीच घेऊ आम्ही. त्यांनी जर आदेश दिला तर आम्ही नक्कीच कामाला लागू. कारण यापूर्वी मी निवडणूक लढली होती, मागच्या वेळेस मला अपक्ष मी होतो तर मला साडेआठशे मतदान पडलं होतं आणि साहेबांनीच मला उभं केलं होतं, तानवणे साहेबांनी. आताही त्यांचा आदेश शिरसावंद्य म्हणून आम्ही कामाला लागायची तयारी आहे, खर्च करायची तयारी आहे आणि निवडून कसं येता येईल ती पण तयारी आम्ही यावेळेस करून ठेवलेली आहे. फक्त पक्षांचा तसा आदेश द्यावा त्याप्रमाणे आम्ही कामाला लागू.
त्या पक्षामध्ये तुमच्याकडे कोणतं पद आहे आणि काय पक्षाच्या माध्यमातून काय कार्य केलं?
हां, काम तर खूपच केलेलं आहे. आता मागे चार पाच वर्षापूर्वी आधार शिबिर मी लावलं होतं, आरोग्य शिबिर मी घेतलेलं आहे आणि लोकांचे असे महामंडळाच्या माध्यमातून शेकडो लोकांच्या मी फायली मंजूर करून दिलेल्या आहेत, त्यांना आर्थिक लाभ मिळवून दिलेला आहे. अशी एक मध्यम आणि स्ट्रॉंग आकारची फळी आपल्यासोबत आहे. परंतु आता हे वातावरण जे चाललेलं आहे, शंभर पक्ष झालेले आहेत, अपक्ष लोक प्रत्येकजण गल्लोगल्लीत निवडणुकीला उभं राहिलेला आहे, प्रत्येकानं पायाला बाशिंग बांधलेलं आहे. याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला कसा न्याय मिळेल ते मला बघावं लागेल. पण निश्चितच जर संधी मिळाली ना तर या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपल्या वार्डमध्ये काय समस्या आहे, त्या समस्येला कसे समोर जाणार?
अच्छा, आमचा वार्ड जेव्हापासून ही महापालिका झाली तेव्हापासून कायम दुर्लक्षित राहिलेला आहे. एक साधं उद्यानसुद्धा आमच्या वार्डामध्ये नाही आहे. एक इतकी प्रशस्त जागा एकनाथ नगरला मिळालेली आहे, तीन साडेतीन एकर जागा एकदम मध्यवस्तीमध्ये, परंतु ते एकनाथ नगर तिथे एक एकही झाड नाही आणि त्या मोकळ्या जागेचा वापर लोक कचरा आणून टाकण्यासाठी, मुरुम आणून टाकण्यासाठी, वेस्टेज मटेरियल आणून टाकण्यासाठी करतात. त्याच्यामुळे तिथं घाण साम्राज्य पसरले आहे. ते दुरुस्त करून तिथे एक चांगलं भव्य गार्डन व्हावं अशी एक आमची इच्छा आहे. तिथल्या नागरिकांची नागरिकांची पण तीच इच्छा आहे. राहिला प्रश्न साफसफाईचा, स्वच्छता बरोबर होत नाही, वारंवार फोन करावे लागतात. महापालिका आपली अशी ढिसाळकार काम आहे त्यांचं, कधी येतात कधी येत नाहीत, म्हणजे बऱ्याच समस्या आहेत. आणि व्यसनाधीनता खूप वाढली आमच्या परिसरामध्ये, बाजूला स्लम एरिया असल्यामुळं, अशिक्षित समाज असल्यामुळं आईवडील कामाला जातात, मुलं घरी राहून व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. ते दूर करायची माझी इच्छा आहे. अशा माध्यमातून
भाऊ, तिथं मोडकळीस आलेल्या तीन चार बिल्डिंग आहेत, तर त्या भरपूर दिवसांची समस्या होती, तर त्याच्या बाबतीत काही आहे.
येस हां हां बरोबर आहे. तर माझा पिंडच मुळं एक शैक्षणिक क्षेत्रात कामगिरी करण्यास राहिला आहे. आता नुकतीच माझी शाळा ओपन होते रांजणगावला, इथे आमच्या पाहुण्याच्या माध्यमातून मी इंग्रजी शाळा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळं जनसामान्यांचा संपर्क माझा चांगला आहे. तर हा आपण जो प्रश्न विचारला होता तो खरंच एक चांगला मुद्दा आहे. दोन तीन ठिकाणी सार्वजनिक शौचालय आहेत, आता त्याचा वापर फार कमी झालेला आहे. तर त्या ठिकाणी मध्यंतरी एक मागणी पुढे आली होती की त्याचं आपण ते त्याला डिसमेंटल करून तिथे एखादं चांगली भव्य लायब्ररी म्हणा, वाचनालय म्हणा किंवा असं काहीतरी करावं असं तिथल्या जनतेची इच्छा आहे. मग माझ्यासारख्याला जर न्याय मिळाला तर पहिलं प्राधान्य आपण ते काम करू. दोन्ही तिन्ही ते शौचालय मोडून काढू, त्या ठिकाणी भव्य असं अभ्यासिका म्हणा, गार्डन म्हणा, असं काहीतरी करू.
अं, पालकमंत्री संजय शिरसाट यांनी अं, शहरातल्या समाज मंदिर बुद्ध विहारासाठी भरघोस निधी दिलेला आहे. तुमच्या वार्डामध्ये समाज मंदिराची कशी परिस्थिती आहे?
परिस्थिती आमच्या वार्डात त्यांनी तीन समाज मंदिरांनी दिलेलं आहे आणि ते तिन्हीची अवस्था एकदम उत्तम आहे. माननीय पालकमंत्र्यांनी जे काम केले ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे नजर लागावी असं बांधकाम आहे ते, इतकं मजबूत, इतकं दिलखोलपणे त्यांनी त्याला निधी पुरवलेला आहे आणि त्याचा वापर सध्या चांगला चालू आहे. आणि नुकतेच ते बांधकाम केल्यामुळं आता येणाऱ्या काळात कळेल त्याचा कसा वापर व्हायला, काय व्हायला. सध्या तर ते नवीन असल्यामुळं उत्तम स्थितीमध्ये आहेत.
काय काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना आणि तुमचं विजन काय असेल?
मतदाराला हेच आवाहन करेल की तुम्ही पारंपरिक लोकांच्या मागे जाऊ नका, एका नवीन चेहऱ्याला संधी द्या. भले मी असेल किंवा दुसरा कोणी असेल, पण सत्ता पलट चेहरा पलट हा व्हायलाच पाहिजे राजकारणामध्ये. तेच त्याच लोकांना तुम्ही संधी देतात, मग ते कामाचं प्रगती होत नाही, वाढ कायम दुर्लक्षित राहतो. त्यांचे प्राधान्य वेगळे असतात. नवीन माणसाचं प्राधान्य कधी स्वच्छता, शिक्षण.